आज आहे 15 ऑगस्ट, 78वा स्वातंत्र्य दिन आणि मी आलो आहे तावरजा नदीवर पोहायला शिकायला आणि तेही हेल्मेट घालून. मग मला कोणीतरी सांगितलं की पोहता येत नसेल तर पाण्यात हेल्मेट जीव नाही वाचवणार, त्यासाठी पाहिजे लाईफ जॅकेट. मग मी पोहण्याचा कार्यक्रमच रद्द केला आणि हेल्मेटचा सदुपयोग करायचं ठरवलं. मग हेल्मेटचा सदुपयोग करायचा असेल तर पाहिजे बाईक, म्हणून मी बाईकजवळ आलो आणि निघालो प्रवासाला. मग मी दुचाकी आणि हेल्मेट घेऊन आलो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361वर, जो आहे तुळजापूर ते बोरीबोटी. आणि तुळजापूर आहे माझ्या गावापासून फक्त 84 किलोमीटरवर. त्यातील 24 किलोमीटर मी आतापर्यंत आलो आहे. आता इथून पुढे माझा प्रवास आहे फक्त 60 किलोमीटरचा. तर चला जाऊया. औशापासून थोडं पुढे आलं की एक फाटा लागतो, जो जातो सोलापूर, Dharashiv, तुळजापूरकडे आणि सरळ जो जातो रस्ता तो जातो हैदराबादकडे. तर आपण उजवीकडे वळून निघालो आहे तुळजापूरकडे. सिंदाळा गावाजवळ 5 मिनिट विश्रांती घेऊन मी पुढे निघालो. काळे पांढरे ढग, आहा हा, काय नजारा आहे. तुळजापूरसाठी सरळ जा आणि Dharashiv साठी डावीकडे वळा. नॅशनल हायवे झाल्यापासून रस्ता मात्र एकदम चकाचक झाला आहे. उजवीकडे साखर कारखाना. तर हा आहे बेलकुंडचा साखर कारखाना, मारुती महाराज सहकारी साखर कारखाना मर्यादित. आणि बेलकुंडपासून थोड्याच अंतरावर आहे सर्व वाहनधारकांचा नावडता टोल नाका.
टू व्हीलरला टोल नाही. चला, किमान 100 रुपये तरी वाचले. मग ते 100 रुपये आम्ही नाश्त्यावर खर्च केले. 50 रुपयाची पुरी घेतली, खाल्ली. 50 रुपयाची खिचडी घेतली, खाल्ली आणि उजनीची फेमस बासुंदी 30 रुपयाची घेतली, खाल्ली आणि निघालो पुढच्या प्रवासाला. हे काळे काळे ढग बघून मला प्रश्न पडला की जर यांना कळ लागली आणि पाणी थेंब थेंब गळू लागलं तर वाचायचं कसं, कारण मी रेनकोट तर आणलाच नाही. इकडे पाऊस चालू झालेला आहे. आणि शेवटी पावसानं मला गाठलंच. नशिबाने आसरा भेटला म्हणून थोडक्यात वाचलो. नदीत पोहून भिजण्याची हौस शेवटी पावसाने भिजवून भागवली. जवळपास अर्ध्या तासाने पाऊस थांबला, पण तुळजापूर होतं अजूनही 18 किलोमीटर. आणि इथे दिसल्या मला पवनचक्क्या. एक दोन नाही, 50 ते 60. पावसामुळे सगळा रस्ता ओलाचिंब झाला होता. पावसात भिजल्यामुळे मला थंडी वाजत होती आणि मला असं वाटत होतं की जसं काही मी खंडाळ्यातच आलो. खंडाळा म्हणजे मी खरंच खंडाळ्यातच आलो आहे, पण हा पुण्याजवळचा खंडाळा नाही, हा तुळजापूरजवळचा खंडाळा आहे.
सोलापूर पुण्यासाठी डावीकडे वळा, संभाजीनगरसाठी उजवीकडे वळा आणि तुळजापूरला जायचं असेल तर सरळ जा. शेवटी तुळजापूरमध्ये पोहोचलो. मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे बाहेरून जितकी करता येईल तितकी व्हिडिओग्राफी केली. थोडं बाजारात फिरलो. या ठिकाणी बाजार होता दर्शनाचा. 200 रुपयाला VIP pass. पण या देवाच्या दर्शनासाठी कुठलाही VIP pass लागत नाही. आणि थोड्या वेळाने निघालो परतीच्या प्रवासाला. आणि ही आहे पवनचक्की. आणि हो, येताना प्रसाद आठवणी नाही आणला.